बांधावर भोपळ्याचं दोन चार बी अगोदर लावलेलं होतं आणि एक कसा काय चुकून का नाही गवतात भोपळा होता हे माहीतच नव्हतं. ज्या वेळेला गवात कापाय गेल्यावर त्यात ही भोपळा सापडला आणि चांगला पिकलाय. घरला आणल्यावर पोरं म्हणाले, आई घाऱ्या कर, घाऱ्या कर. आणि आता सुट्टी पण पडलेली आहे पोरासनी शाळेला. मग म्हटलं आता ह्याच्या घाऱ्या करायच्या, डबा भरून ठेवायच्या, मग दिवसभर आपलं चहा बरोबर पण खात्यात आणि येता जाता पण खाते ते. आणि म्हणून का नाही आज घाऱ्या करायचा बेत केला. ही भोपळा आपण चाकून कापून घेऊया. असा लाल भडक आहे बघा आत भोपळा. हे चांगला भोपळा पिकला की हे असं बी पण चांगलं असं घट्ट निघत्यात बघा, कवळं नाहीत काय नाही, जून बी झाल्यात. आणि हेच राखत घालून पुढच्या वर्षी आणि लावायला येतात शेतात. एका भोपळ्याच्या बी किती निघाल्यात बघा. आणि ही वाळवून खाल्लं का नाही लई पौष्टिक बी आहे ती. अशा बारीक फोडी करून घ्यायच्या, म्हणजे खिसणीवर सोपं जाते खिसायला. लई मोठ्या केल्या की हातात आपल्या मावत नाही, म्हणून लहान लहान फोडी करायच्या. ज्यावेळेला तुम्ही घाऱ्या करताय की नाही त्यावेळेला तुम्ही असा खिसून जरी भोपळा घेतला किंवा शिजवून घेतला अशा फोडी तरी चालते. पण शिजवून काय होतंय, ही जी पाट कठीण असते त्यामुळे लवकर भोपळा शिजत नाही आणि परत आणि आपल्याला नाही शिजला तर का नाही ते परत खिसायला लागते, त्यामुळं डबल डबल काम होतंय. त्यामुळं का नाही शक्यतो तुम्ही कधी पण असं फोडी करायचं आणि भोपळा खिसून घ्यायचा आणि मग खिस गुळ घालून शिजवायचं, ते लय सोपं जातंय. असा खिसणीवर हे काही भोपळा असा खिसून घ्यायचा. हे बघा आता ही भोपळा सगळा खिसणीने खिसून घेतला आहे. तुम्ही भोपळा पण बघितला होता, त्याचा खिस एवढा झालाय. त्याला का नाही दीड किलो गुळ घालायचा. जर तुम्हाला गोड कमी पाहिजे असलं का नाही एक किलोच गुळ घाला. आता तुम्हाला काय वाटेल हे दीड किलो गुळ आणि काकू खिस एवढाच वाटते का, तर ह्याच्यात गव्हाचं पीठ अजून मळायचं असतं. या गव्हाचं पीठ मळलं का नाही गोड कमी होतंय, म्हणून का नाही जरा गुळ जास्त घालायचा, म्हणजे घाऱ्या चांगल्या लागतात चवीने. इळतीवर गुळ का नाही बारीक असा चिरून घ्यायचा, म्हणजे लगेच त्याच्यात गुळ विरघळतोय खिसात. सगळं ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला सुरुवातीला गुळ जास्त वाटतो या, ह्याच्यात कणिक मळा लागलं की जरा कमीच पडतंय असं वाटतंय. मग चुलीवर शिजवून घेऊया याला.
असं ही व्यवस्थित सारखं हलवायचं, नाहीतर काय होतंय खाली लागतंय. ही सुंठ मी बारीक केल्या, ही ह्याच्यात टाकायची. सुंठ टाकली की खमंग वास येतो या घाऱ्या खाताना आणि चवीला पण चांगलं लागतं. गुळ विरघळला की चुटचुट केलं की हे काळा उतरायचं खाली.
लई उशीर.
एक दहा मिनिटं शिजवायचं, लई पण शिजवायचं नाही, नाहीतर काय होतं ह्याचं पाणी व्हायला बघतंय. खीस कसा विरघळलाय बघा ह्याच्यात, मऊसूत झाले की नाही आता लोण्यावानी हे काही शिजवून. असं दहा मिनिटं शिजवलं की चांगलं खीस पण शिजतोय, गुळ पण विरघळतोय. खीस असा मऊसूत शिजला का नाही घाऱ्या मऊसूत होत्यात आणि चांबट होत नाही त्या, आणि खुसखुशीत पण होत्यात आणि फुगत्यात पण चांगलं. हे शिजवून खीस खाली उतारलाय. मेन म्हणजे आता तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला हे थंड पूर्ण झाला ताटात परातीत वतून पसरून ठेवा फॅन खाली, आणि हे पूर्ण थंड झाल्याशिवाय ह्याच्यात गव्हाचं पीठ मळायचं नाही. तुम्ही म्हणशील आता कोमट खीस झालाय आता लगेच पीठ ह्यात मळून घेऊया, तर तसं करू नका. कारण काय होतंय नंतर नंतर पीठ का नाही असं पातळ व्हायला बघतंय आणि लई पीठ बसतं या, आणि पीठ जास्त बसलं की तुमच्या घाऱ्या का नाही सपाक होते त्या. म्हणून जोपर्यंत हे पूर्ण असा थंड खीस आपण हे थंड होत नाही तोपर्यंत ह्यात गव्हाचं पीठ मळायचं. असं प्लेटमध्ये ताटात काढायचं थंड करायला. आता हे थंड झालंय बघा, हे काय हे का हे काय असं पूर्ण थंड करून घ्यायचं आणि मग मळायचं. काटवटमध्ये एवढं पीठ आणि खीस बसत नाही म्हणून थोडं थोडं घेऊन हे मळून घ्यायचं. खिसात मावल तेवढंच गव्हाचं पीठ घालायचं. आपण चपात्या करायच्या नाहीत हो म्हणून गव्हाचं पीठ घातल्यालं घालून करायला, कारण मग का नाही ह्या भोपळ्याच्या घाऱ्याची चव वेगळी लागते जास्त पीठ घेतल्यावर. म्हणून जेवढं मावल तेवढंच ह्याच्यात पीठ घ्यायचं आणि करायचं, म्हणजे त्या भो घाऱ्याची चव वेगळी लागते भोपळ्याची. आता चवीनुसार थोडंसंच मीठ टाकायचं, लई मीठ टाकायचं नाही. ह्याच्यात थोडं थोडं पीठ मावल तसं घ्यायचं आणि मळायचं. असं पीठ मळून घ्यायचं एव काही हे का, लई पातळ नाही लई घट्ट नाही. हे बघा ह्याच्यात गव्हाचं पीठ कमी घातल्यामुळे हे भोपळ्याचं कसं वर दिसतंय, असं दिसायला पाहिजे तेव्हा ती भोपळ्याची घाऱ्याला चव येते. हे बघा हे असं मळून घेतलंय, एक लहान गोळा एक मोठा गोळा. असं पातळ पण जास्त करायचं नाही, घट्ट पण करायचं नाही, असं मध्यमच मळून घ्यायचं. दहा मिनिटं मळून झालंय, आता घाऱ्या करून घ्यायच्या. आता पळपटावर काय होतंय, लहानच आपली लातुंबी होत्या एवढी एवढी, आणि किती तीन चारच घाऱ्या चार पाचच निघत्यात. असा घरात पाट बीट मोठा असला का नाही तरी पण असं केला तरी पण चालते, किंवा तुम्ही गॅस कट्ट्यावर मोठंच्या मोठं असं लातुंबी लाटायची आणि घाऱ्या पाडायच्या. नाही सारखं कड त्या पळपटाव टुकू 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 कधी करत बसायचं, थोडं थोडं थोडं. आणि असा पाटबीट घ्यायचा आणि याच्यावर मोठा असं का लाटायचं. वर पीठ जास्त वाळलं लावायला बघायचंच नाही, जेवढा कमी पिठाचा वापर तेवढा कमी करायचा. जळ लय पातळ पण करायचं नाही आणि लय जाड पण नको. हे असं लाटायचं, जास्त पातळ नाही, जास्त असं जाड नाही. आता लाटून झालं की थोडं ह्याच्यावर खसखस टाकायची. ह्याच्यावरनं थोडंसं आबदारी लाटणं फिरवायचं, म्हणजे खसखस आत चिटकून बसते. आता ही बाजू झाली, इकडची करायची. दोन्ही बाजूनी खसखस लावून घ्यायची अशी. असा काटाचा डबा किंवा वाटी घ्यायची, म्हणजे ह्याला काट धारी असतात का नाही, त्यामुळे ही पटपट घाऱ्या पडते त्या. ह्याच्यावर ठेवायचं आणि फक्त गोला असं फिरवायचं.
अशी भोपळ्याच्या घाऱ्याचा का नाही खिस असं गुळात शिजवून घेतला की असं जरा ठेवायचा, जरा दूध तूप घालायचं आणि पोराशनी पिलटीतनं जरा जरा दिलं म्हणजे पोराशनी चव बी लागते आणि ताकद बी येत्या. म्हणून ही जरा मी खिस काढून ठेवला या. बांधाला का नाही बी टोकल्यालं आणि तिथं का नाही गवतात ह्याच्यात कुठं झाडाकडे नी असं दहा बारा भोपळं लागलं तेवढं आणायचं, शिक्यावर ठेवायचं का तर कुस्त्याल म्हणून. पहिलंच आमचं कुटुंब लय मोठं होतं, चांगलं इसभर माणसाचं. आणि दोन चार भोपळं फोडायचं तेव्हा ती दोन दिवस घाऱ्या खाल्ल्यावानी आम्हाला वाटायच्या. एक दोन पायल्याचं तर पीठ त्याच्यात मात होतं बघा, दोन चार पायल्याचं, दोन चार भोपळं.
आई घाऱ्या लाटून द्या लागल्या तोपर्यंत मी तळून घेतो. ही तळून करून का नाही लई उशीर ठेवायचं नाही, नाहीतर ह्याला चिरा पडत्यात आणि मग फुगत नाही ती. आता हे बघा कसं बॉल सारख्या फुगल्यात का नाही, अशा लगे लगे ताज्या ताज्या केल्या का नाही फुगते ते. जास्त प्रमाणात तुम्हाला घाऱ्या करायच्या असल्या तर अशी मोठी कढई ठेवायची, म्हणजे सात आठ मावत्या आहेत ह्याच्यात आणि लवकर तळायच्या होत्या त्या.
आता एका भोपळ्यात किती घाऱ्या झाल्यात बघा, एक परात भरल्या, एक सूप भरलंय, भरपूर घाऱ्या होत्यात एका भोपळ्यात. घाऱ्या करताना आपल्याला थोडं किचकट वाटतं या, कधी व्हायच्या कधी करायच्या, पण हे आठ आठ दिवस खराब होत नाही काय नाही, चहा बरोबर लहान मुलासनी आणि मऊ होत्या, त्यामुळं म्हातारी माणसं सुद्धा बिनदाताची खात्यात. तुम्ही कुठं गावाला गेला किंवा प्रवासाला गेला तरी नेलं तरी पण हे खराब होत नाही, चांगलं राहते. किती मऊ आहे, आतनं पोकाळ झाले. हो. हे बघा किती व्यवस्थित आतनं पोकाळ पण झाल्या आणि खुसखुशीत पण झाल्या, की चांगल्या घाऱ्या झाल्या. तुम्ही गावाकडं आला किंवा भोपळा भेटला बाजारात गावाकडं तर आणून ठेवायचा भोपळा, लगेच खराब होत नाही काय नाही, कारण हवेशीर ठेवला का नाही भोपळा कधीच खराब होत नाही. किंवा थंड हवेच्या ठिकाणी वारं येतंय तिथं ठेवायचा, म्हणजे एक एक वर्ष भोपळा खराब होत नाही. आपण काय करतोय, आणून तो आणि कुठं तर असं ठेवलं त्याला हवा लागत नाही गरमीच्या ठिकाणी, मग ते लगेच खराब व्हायला बघते ते. नाहीतर एक एक वर्ष भोपळा राहतोय. आता आम्ही ठेवतोच एक एक वर्ष, काही सुद्धा खराब होत. आणि कधी तुम्हाला पाहिजे त्यावेळेला घाऱ्या केला तरी पण चालते, पण भोपळा वरनं असं पिवळसर व्हायला पाहिजे, तेव्हा आत पिकतोय आणि गाभा त्याचा चांगला निघतोय. जर हिरवा वर्ण वाटत असला तर आणि एक दोन तीन महिने ठेवला तर चांगला पिकतोय, मग तुम्ही घाऱ्या करा.